नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल जाहीर झाले. महायुतीनं आणि भारतीय जनता पक्षानं घवघवीत यश मिळवलं. गेले तीन चार दिवस मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरती पण चर्चा रंगली होती. मात्र ही कोंडी Eknath Shinde ंनी फोडली आणि भारतीय जनता पक्ष जो काही निर्णय घेईल त्याला आमचं पूर्ण समर्थन आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. खऱ्या अर्थानं Maharashtra च्या राजकारणामधला जो एक प्रगल्भ आणि व्यावहारिक निर्णय खरं तर Eknath Shinde ंनी घेतला आणि त्यांच्या निर्णयामुळं त्यांची स्वतःची प्रतिमा आहे त्यापेक्षा आणखी उंच आणि उजळ व्हायला मदत झाली. महायुती म्हणून आपण किती एकसंध आहोत हे पण कालच्या त्यांच्या निर्णयानं स्पष्ट झालं आणि त्यांची भूमिका Maharashtra ला थेटपणे कळाली. कदाचित पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये मंत्रिमंडळ आणि संपूर्ण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईल. कदाचित सुरुवातीला मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे होऊ शकतो आणि नंतर मंत्रिमंडळाचा होऊ शकतो, पण पुढच्या दोन तीन दिवसात या संदर्भातलं सगळं चित्र स्पष्ट होईल. साधारणपणे दोन डिसेंबरपर्यंत Maharashtra ला नवे मुख्यमंत्री मिळतील आणि ते Devendra Fadnavis च असतील हेही आता जवळपास स्पष्ट झालंय. आजच्या चर्चेचा मुद्दा थोडा यापेक्षा वेगळा आहे. भारतीय जनता पक्षानं कधी नव्हे ते प्रचंड मोठं यश Maharashtra च्या विधानसभा निवडणुकीत मिळवले. मला असं वाटतं की इतकं मोठं यश भाजपला पहिल्यांदाच मिळालेलं आहे. यापुढची जी घोडदौड आहे ती पक्षाच्या दृष्टीनं, संघटनेच्या दृष्टीनं आणखी महत्त्वाची आणि मोठी आहे. येत्या दोन तीन महिन्यामध्ये राज्यात महापालिका आणि जिल्हा परिषदा, पंचायत समितींच्या निवडणुका होणं अपेक्षित आहे. कारण आता Maharashtra तलं एकूण राजकीय गेले पाच वर्ष जी सगळी अस्थिर स्वरूपाचं एकूण वातावरण होतं, पाच वर्षात दोन सरकारं झाली. यापुढच्या काळामध्ये निश्चितपणे पुढची पाच वर्ष स्थिर सरकार असेल आणि भारतीय जनता पक्षासाठी संघटना वाढीसाठी, जिल्हा परिषदा महापालिकांमध्ये सत्ता आणण्यासाठी हे अधिक यापेक्षा चांगलं वातावरण यापूर्वी कधीच नव्हतं. त्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी ही सुवर्ण संधी आहे. या परिस्थितीमध्ये नवे प्रदेशाध्यक्ष कोण होणार, कारण या पुढच्या काळात प्रदेशाध्यक्षांच्या कामाला, या पदाला मुळातच भारतीय जनता पक्ष जनता पक्षामध्ये महत्त्व असतं. आणि आता मी म्हटलं तसं महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, पंचायत समितींच्या निवडणुका आहेत, त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदाला खूप महत्त्व आहे आणि भाजपमध्ये तर त्या पदाला फारच महत्त्व असतं, कारण संघटना ही सर्वतोपरी असं या पक्षाचं कार्यकर्त्यांचं ब्रीद आहे.
सध्याचं जे वातावरण आहे ते प्रत्येकजण मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळणार अशी चर्चा सर्वत्र आहे. अशीच दोन नावं मात्र मंत्रिमंडळाच्या चर्चेशिवाय प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुद्धा चर्चेला आहेत. ती दोनच नावं महत्त्वाची आहेत. कदाचित अन्य नावं असतील, पण माझ्या दृष्टीनं दोनच नावं महत्त्वाची ज्यांची चर्चा ही मंत्रिमंडळ समावेशाची सुद्धा आहे आणि त्याहीपेक्षा जास्त शक्यता या दोघांपैकी एक प्रदेशाध्यक्ष होईल अशी आहे. पहिलं नाव आहे Sanjay Kute आणि दुसरं नाव आहे Pankaja Munde. या दोन नावांभोवती Maharashtra चं प्रदेशाध्यक्षपद आता फिरतं आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष Chandrashekharbawankule यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाण्याची शक्यता आहे आणि त्या जागी Sanjay Kute किंवा Pankaja Munde यांची वर्णी लागू शकते. यातही पंकजा मुंडेंचं नाव अधिक आघाडीवरती आहे, कारण पंकजा मुंडेंचं एकूण बहुजन राजकारण, त्यांची लोकांमधली जी काही इमेज आहे ती मोठी आहे आणि संघटनेच्या कामाला त्या निश्चितपणे न्याय देऊ शकतील, म्हणून त्यांच्याकडे हे पद सोपवलं जाऊ शकतं. मला असं वाटतं की मंत्रिपदापेक्षा सुद्धा पंकजा मुंडेंना खरंच ही संधी मिळाली तर त्यांच्या पुढच्या राजकारणासाठी प्रदेशाध्यक्षपद हे फार खूप मोठी संधी आहे असं मला वाटतं. त्यांचं एकूण वय आणि त्यांचं एकूण पुढचं राजकीय करिअर याचा जर आपण विचार केला तर भारतीय जनता पक्षामध्ये पंकजा मुंडेंना खूप मोठी संधी आहे, खूप मोठं करिअर आहे आणि त्याचसाठी मंत्रिपदापेक्षा सुद्धा प्रदेशाध्यक्षपद हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. अर्थात मी त्यांची जास्त शक्यता आहे असं जरी म्हणत असलो तर संजय कुटेंची शक्य शक्यतासुद्धा पक्षाच्या पातळीवर तितकीच आहे, पण ते पंकजा मुंडेंना मिळालं तर त्यांना ते अधिक सोयीचं, अधिक राजकीय कारकिर्दीला व्यापक स्वरूप देणारं ठरेल असं मला वाटतं. Maharashtra मध्ये त्यांची एक प्रतिमा, एकतर गोपीनाथ मुंडेंची प्रतिमा Maharashtra त खूप मोठी आहे. एका विशिष्ट वर्गापुरता असलेला भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं बहुजनांमध्ये, Maharashtra मध्ये, ग्रामीण Maharashtra मध्ये नेला तो गोपीनाथ मुंडे यांनी. गोपीनाथ मुंडेंच्या काळामध्ये Maharashtra खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात संघटना वाढली, पक्ष वाढला आणि पक्षाला ग्रामीण भागातनं सुरुवातीला जो सपोर्ट मिळाला तो मुंडेंच्या एकूण कष्टामुळं त्यांनी राज्यभर केलेला प्रचार असेल, संघटना पोचवली. अर्थात त्यांना प्रमोद महाजनांचं पाठबळ, मार्गदर्शन होतंच, मात्र राज्याच्या पातळीवरती नेता म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये सर्वाधिक जी मान्यता, सर्वसामान्य सर्वमान्य नेता अशी जी काय मान्यता मिळाली ती मला वाटतं सर्वात आधी, सर्वात पहिली Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाला ती गोपीनाथ मुंडेंना मिळाली. तीच परंपरा गोपीनाथ मुंडेंच्या कन्या Pankaja Munde पुढं चालवू शकतात आणि त्यांना खरोखरच प्रदेशाध्यक्षपद मिळालं तर ती त्यांच्यासाठी फार मोठी संधी असू शकते. इतर पक्षाप्रमाणे भारतीय जनता पक्ष संघटनेच्या पातळीवरती नाही, तो अत्यंत वेगळा आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षाला फार मोठा मान आहे, फार मोठी किंमत आहे, संघटना म्हणून महत्त्व आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पंकजा मुंडेंसाठी ती सुवर्ण संधी असू शकते. अर्थात हे माझं स्वतःचं विश्लेषण आहे. राजकीय पातळीवरती भारतीय जनता पक्षाचे केंद्रातले राज्यातले नेते काय निर्णय घेतात, संजय कुटेंना प्रदेशाध्यक्ष करतात की पंकजा मुंडेंना करतात, हे येत्या काही दिवसात निश्चितपणे स्पष्ट होईल. मी माझी भूमिका मांडली. अर्थात याला मी जे बोलतो आहे त्याला काहीतरी चर्चा, माहिती याचं पाठबळ आहे, त्या आधारेच मी बोलतो आहे. त्यामुळे या दोघांपैकी Maharashtra चा भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाध्यक्ष येत्या काही दिवसात तुम्हाला दिसेल. जेव्हा होईल तेव्हा आपण पुन्हा त्याच्यावर स्वतंत्रपणे चर्चा करू. या व्हिडिओ तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर bakhar लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.